Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, तुम्ही पूजा करताना हे वीस नियम पाळता का? एक. तुळशीची पाने अकरा दिवसापर्यंत शिळी होत नसतात. त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतात. दोन. दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोरच ठेवला पाहिजे. तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची वात लावावी आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात लावावी. तीन. पूजेकरिता कधीही तुटलेला भग्न दिवा वापरू नये. तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही. चार. शिवजींना बेलाची पाने आवडतात, त्यांना ती अर्पण करावी. पाच. कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या स्वेच्छेने देवाला दक्षिणा ही नक्की द्यावी. दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे. निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेले दान हे अर्थातच श्रेष्ठ दान असते. ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. सहा. प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्त्वाचे स्थान असते. पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावे. तुकडे झालेले तांदूळ वापरू नये. हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मग ते अर्पण केलेले अत्यंत शुभ असते. नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरावे. सात. विड्याची पाने देखील पूजेसाठी अवश्य ठेवावी. वेलची, लवंग, गुलकंद इत्यादी पानात टाकून जर पान तयार केलेले असेल तर अतिउत्तम. पूजेच्या मध्यभागी दिवा मध्येच विझवू नये याकडे विशेष लक्ष द्यावे. जर तसे झाले तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. आठ. कोणत्याही देवाला पूजा, ध्यान, आसन, स्नान, धूप, दीप, अक्षत, कुमकुम, चंदन, फुले, प्रसाद इत्यादींना आमंत्रित करणे आवश्यक आहे. नऊ. भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाने जल अर्पण करू नये.
दहा. पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता यांचे काटेकोरपणे पालन करायला हवे. एखाद्याने चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये. चामड्याची कोणतीच वस्तू पूजा अर्चा करताना जवळ बाळगू नये. पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे. म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. अकरा. भगवान श्री विष्णूस प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. देवी दुर्गा, सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. बारा. कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता, इष्टदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवे. पूजेसाठी सर्व देवतांचे आव्हान करायला हवे. पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे. धूप दीप प्रज्वलित करावे. हळदी कुंकू लावावे. तसेच पुष्प, बेलपत्र, चंदन, अक्षदा असणे गरजेचे असते. तेरा. आपण पूजेकरिता जे आसन घेतो ते कधीही आपल्या पायाने सरकवू नये. ते नेहमी हाताने सरकवावे. चौदा. आपण दररोज तुपाचे निरंजन लावावे. त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पंधरा. देवघराच्या वर अडगळीच्या वस्तू ठेवू नये. तसेच कोणतेही ओझे किंवा सामानाचा पसारा ठेवू नये. सोळा. देवतांना पुष्पहार, ताजीतवानी फुले, पाने इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. सतरा. भगवान सूर्याला सात प्रदक्षिणा घालाव्यात. श्री विष्णूला चार, श्री गणेश यांना तीन आणि शिवजींना अर्धी प्रदक्षिणा घालावी.
अठरा. घरात कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवताबरोबरच स्वास्तिक, कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, षोडश माता, साती आसरा यांचीही उपासना अनिवार्यपणे केली पाहिजे. एकोणीस. या सर्वाबद्दल संपूर्ण माहिती प्रख्यात पंडिताकडून मिळू शकते. विशेष पूजा केवळ पंडितांनीच केली पाहिजे, जेणेकरून पूजा योग्य प्रकारे करता येईल. वीस. भगवान सूर्यदेव, श्री गणेश, दुर्गा माता, शिवजी आणि श्री विष्णू या पंचदेवतांची पूजा अवश्य करावी. दररोज पूजा करताना या पंचदेवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे लक्ष्मीची कृपा व समृद्धी मिळते. Shri Swami Samarth. टीप: वर दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. Shri Swami Samarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.